भुंगी आहेत ते सगळे जर मारले तर पुढं हुमणी आळीचं कंट्रोल बरंच होऊन जातं. त्याच्यासाठी हा प्रयोग साधा आणि सोपा आहे, ह्याला काही खर्च काही नाही. तो 15 रुपयाचा बल्ब आहे, तो बल्ब आणखी नंतर तुम्हाला वापरता येतो. एक महिन्यानंतर त्याचं काम संपत आहे. तरी एक महिनाभर प्रत्येकानं काय करा, आपल्या मळ्यामध्ये राहता तुम्ही, मळ्यात राहता, मळ्यात ते आवश्यक आहे, एक साईडला टाकून द्या, जिथं आहे तिथं तुम्हाला सोयीस्कर म्हणजे लाईट घेता येईल अशाच ठिकाणी. जास्त लांबी नका करू, जास्त लांब ती वायर हे ते हे करण्यापेक्षा तुमच्या सोयीनुसार अशा ही पद्धतीनं.
केळी लिंबाच्या झाडावर.
हा, लिंबाच्या झाडापाशी करायचा घराजवळ.
रात्री रात्री जास्त.
नाही, ते लिंबाचा काय करतात, लिंबाचा पाला त्यांना आवडतो खायला.
संध्याकाळी पाहायचे फक्त.
जसं लष्करी आळीला मक्याचा पाला खायला, मक्याचे पानं खायला आवडतात, आणि ते मक्याचे कोणते कवळे पान, तसं ह्या हुमणीला लिंबाचा पाला खायला आवडतो.
तसं कवळे.
आता मक्यामध्ये दुसरी गोष्ट, आता मक्या